नमस्कार, मी मनीषा, manishaskitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मक्याची मस्त चविष्ट अशी भजी बनवणार आहोत. ही भजी खूप छान होते, मस्त होते, वरून क्रिस्पी आणि मधून मऊ, खूप छान लागते. सॉससोबत चटणीसोबत खाऊ शकता. तर चला मग सुरुवात करूया मक्याची भजी बनवण्यासाठी. मी इथं बघा तोडून दाखवते, मस्त झालेली आहे, वरून क्रिस्पी मधून मऊ आणि एक एक मक्याचे दाणे यामध्ये खूप छान लागतात दाताखाली. तर चला मग सुरुवात करूया मक्याची छान चविष्ट भजी बनवण्यासाठी. तर यासाठी बघा मी इथं एक मका सोलून घेतलेला आहे आणि त्याचे दाणे मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक वाटी आहे हे. आता यामध्ये तीन चमचे रवा घालायचा आहे. रवा घालणं अतिशय ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप पण करू शकता. यामध्ये मी रवा घातलेला आहे, याने बाइंडिंग येते थोडंसं भज्यांना खूप छान. आता यामध्ये एक वाटी बेसन घालायचं आहे. एक वाटी बेसन घातल्यानंतर यामध्ये कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बटाटा बारीक खिसून घेतलेला आहे. हे सर्व पण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. याने चव खूप छान होते. नंतर यामध्ये आपल्याला आता ओवा घालायचा आहे अर्धा चमचा, जिरं घालायचं आहे अर्धा चमचा थोडंसं, नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे घालायचं आहे अर्धा चमचा, चुट चिमूटभर हळद घालायची आहे, याने कलर खूप छान येतो. धने पावडर घालायची आहे अर्धा चमचा. आता थोडंसं पाणी घालून हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊ. आता बघा मी असं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मिक्स करून घेतल्यानंतर पूर्ण असं बाइंडिंग आली का नाही हे समजतं आपल्याला. मग त्यानुसार आता यामध्ये बेसन घालू शकता आणि नंतर हे पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर अर्धं वाटण मी मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहे. याने काय होतं ना की छान असे भजे मस्त होतात, याला बाइंडिंग खूप छान येते. मक्याचे दाणे जास्त असल्यामुळे हे करणं आवश्यक आहे. तुम्ही करू शकता किंवा नाही हे पण चालतं, पण करा करा नक्की, यामुळे भजे छान होतात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये खायचा सोडा घालायचा आहे आणि त्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडंसं बेसन कमी पडलेलं आहे, मी घातलेलं आहे एक चमचा. आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊ हाताने असं. आता हे बॅटर बाजूला ठेवायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची आहे आणि तेल घालायचं आहे. त्यामध्ये तेल छान तापत ठेवायचं आहे, तापू द्यायचं आहे. जास्त पण हीट जास्त करायची नाही, मीडियम ठेवायचं. नंतर आता त्या बॅटरमध्ये सर्वात शेवटी खायचा सोडा घालायचा चिमूटभर आणि त्यावर अर्धा चमचा थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता भजी सोडायची आहे तेलामध्ये. चमच्याने किंवा हाताने कशाही प्रकारे भजे करू शकतो. मी येथे चमच्याने असं सोडत आहे. छान असं भजे तेलामध्ये सेट होऊ द्यायचं आणि नंतरच त्याला पलटवायचं आहे. बघा, या पद्धतीने असं छान असे भजे मी सोडून दिलेले आहेत. जास्त पण गर्दी करायची नाही, मोकळं मोकळेच ठेवायचे तेलामध्ये भजे. आता सेट झालेले आहेत भजे. खाल खालची बाजू झालेली आहे, वरची बाजू तळून घेऊ. हे भजे छान असे तांबूस रंगावर तळून घ्यायचे आहेत आणि गरम गरमच खायचे. हे भजे खूप छान लागतात. बघा, या पद्धतीनं आता झाऱ्याने मी भजे पूर्ण मस्त असे तळून घेत आहे. कलर पण मस्त दिसत आहे बघा भज्यांचा. आता छान तळून घेऊ. तयार झालेले आहेत आपले भजे, आता काढून घेऊ. तळून झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत, मस्त कलर आलेला आहे. आता काढून घ्यायचं आहे. काढून घेतलेले आहेत बघा.
तर तयार झाले आपले मस्त मक्याचे भजे. नाश्त्याचा प्रकार मस्त होतात. चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकता, असं पण खूप छान लागतात. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हे भजे एकदा नक्की बनवून पहा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नवीन नोटिफिकेशन लगेच मिळते. धन्यवाद.